का रे माझला का रे रावल्या, तुला पैसे दिलेले किती दिवस झाले?
4 दिवसांनी देतो, पेमेंट होणार आहे माझी पण.
आज देईन उद्या देईन, तुला द्यायचेच कावा द्यायचे सांग.
8 दिवसांनी पैसे तुझे पोच करन मी.
सांगायचं का तुला? देत नाही का पैसे?
ओ दादा देऊन टाकतो.
पोराहो या रे इकडे आतून.
आलोच लगेच दादा. ओ देऊन टाकतो, देऊन टाकतो गणेश दादा.
बर बर सांगतो तुला, माझंच काढतो जरा थांब आता.
ओ
चाल चाल बाजूला. माझ्या दोस्ताला काय म्हणला तू? हा तुझा माझंच काढतो आता, सांगतो तुला. चाल.
बाहेर.
काय रे?
देऊन टाकतो.
करण्याला काय म्हणला तू?
कुठं काय त्यांना म्हणलो देतो म्हणून.
करण्या
बोला ना दादा.
काय म्हणला हे तुला सांग मला.
हे म्हणलं पैसे बिशे काय नाही देणार मी.
का रे
देऊन टाकतो तुमचे पैसे दादा.
सांगायचं का तुला?
नाही नाही दादा, त्यांनी पण म्हणला पैसे पिशे नाही देणार. गणू दादाला काय ऐकत नाही, कोण नाही ते माहित नाही, तसं म्हणलं त्यांनी.
सांगायचं का तुला? तुझे डोळे काढून गोट्या खेळून गोट्या, कळलं का तुला?
दादा लय माजलं हे. दादा.
नका मारू, मी बघतो काय करायचं ते. बोल कधी पैसे देतो माझे तू?
4 दिवसांनी देऊन टाकतो दादा, तुमचे पैसे नाही ठेवणार हो मी.
करण्या बेल्ट का करे इकडं? बोल माझे पैसे कधी देणार तू?
2 दिवसामध्ये करून टाकतो तुमचे पैसे.
सांग कधी पैसे देणार नाही तर बघ.
2 दिवसामध्ये जर नाही दिले तर सांगा हो मला.
पैसे जर नाही दिले तर बघ माझे पोर किती आहे.
हो काय नाही हो, देऊन टाकतो तुमचे पैसे हो.
त्यांना जर एकच शब्द जर दिला नाही तर बघ मग तुझं काय होईल.
हो देऊन टाकतो हो भैया, तुमचे पैसे नाही ठेवणार हो दादा.
चला रे पोरांनो, हात साफ करून घ्या, पैसे बघू.
ओ भैया हो. ओ संकेत भाईला आणायला लागले हो.
अरे नका आणू रे, नका आणू रे.
ओ संकेत भाईला आणायला लागले हो. ओ संकेत भाई, ओ संकेत भाई हो. ओ दादा दादा, ओ दादा हो.
थांबा रे पोरांनो, थांबा थांबा थांबा.
ओ दादा देऊन टाकतो हो तुमचे पैसे.
थांब रे, मारू नका रे.
ओ संकेत भाई सांगा ना त्यांना हो.
हाणू नका दादा. किती पैसे तुमचे?
त्याला विचारा किती पैसे तर.
किती?
7,000 रुपये घेतले होते हो.
बरं ऐका, मी हवाला घेतो, मी देऊन टाकतो 2-3 दिवसात.
पैसे मला उद्याच भेटले पाहिजे.
बरं बरं, उद्या देतो, मी हवाला घेतो.
हा बघ.